स्वातंत्र्य दिनानिमित्त मुंबई भाजपा अल्पसंख्याक मोर्चानं काल साकीनाका मेट्रो स्थानक ते असल्फा मेट्रो स्थानकादरम्यान भव्य तिरंगा यात्रा काढली. या यात्रेत मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. राज्यसभा खासदार Ujjwal Nikam या रॅलीत सहभागी झाले. ऑपरेशन सिंदूर भारताची भूमिका स्पष्ट करणारं होतं असं ते म्हणाले. भारत खऱ्या अर्थानं एक लोकशाही देश असून इथं विविध धर्म आणि संस्कृतीचे लोक देशाच्या प्रगतीत योगदान देतात असं ते म्हणाले. नागपूर इथं स्वातंत्र्य दिनानिमित्त हवाई दलाच्या मुख्यालय कमांडनं देशभक्तीपर गीतांचा कार्यक्रम आयोजित केला होता. यावेळी ऑपरेशन सिंदूरच्या यशाचा आनंदही साजरा करण्यात आला. राष्ट्रपती भवनातलं अमृत उद्यान आजपासून नागरिकांसाठी.